पुढील नाम आहे केशव. <clears throat> ज्याचे केस लांब, काळे, कुरळे आणि अगदी मुलायम आहेत असा केशव हा एक सामान्य अर्थ सांगितला जातो. पण केश म्हणजे किरणे, त्यांनी युक्त असलेला तो केशव. तसेच ब्रह्मा, विष्णू, शिव या रूपात ओळखल्या जाणाऱ्या शक्ती ज्याचे जवळ आहेत तोही केशव या नावाने ओळखला जातो. केशवचा अर्थ पुढील प्रमाणे सुद्धा सांगितला जातो की सूर्यकिरणांना सुद्धा केश म्हटलेले आहे. या किरणांनी युक्त असलेला हा भगवान केशव या नावाने ओळखला जातो. महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णाला अनेक ठिकाणी केशव या नावाने संबोधले गेले आहे. <clears throat> या पुढील माहिती मी विष्णुसहस्रनाम शंकर भाष्य हिंदी अनुवाद या पुस्तकातून घेतलेली आहे. तर केशव म्हणजे क म्हणजे ब्रह्मा, अ म्हणजे विष्णू आणि ईश म्हणजे महादेव, हे सर्व ज्याचे अधीन आहेत किंवा या सर्वांवर या नारायणाची सत्ता आहे म्हणून तो केशव आहे. या नामात केश शब्दाचा अर्थ शक्ती आहे. शक्ती या शब्दाला पर्याय म्हणून उपयोगात आणलेला आहे. तर हरिवंश या ग्रंथात महादेव या नारायणाची स्तुती करताना म्हणतात <clears throat> की क म्हणजे ब्रह्माचे नाव आहे आणि मी म्हणजे महादेव सर्व देहधारी यांचा ईश आहे. मी आणि ब्रह्मदेव आपल्या अंशातून उत्पन्न झाले आहोत, म्हणजे भगवंताच्या अंशातून उत्पन्न झालेले आहेत, म्हणून आपल्याला केशव या नावाने ओळखले जाते. पुढील नाम आहे केशिहा. केशी नावाच्या दैत्याला ठार मारणारा म्हणून याला केशिहा असे नाव पडले आहे. श्रीकृष्ण गोकुळात असताना त्याला मारण्यासाठी कंसाने अनेक प्रयोग केले. त्यातील केशी या नावाचा राक्षस एकदा श्रीकृष्ण आणि बलराम दोघे गायी चारण्यासाठी वनात गेले असताना गायींवर लक्ष ठेवण्यासाठी फिरत होते. त्यावेळी हा केशी नावाचा दैत्य घोड्याचे रूप घेऊन कृष्णावर अचानक चाल करून आला. असा तो अचानकपणे आल्याने श्रीकृष्णाचा क्षणभर थोडासा तोल गेला, अर्थात बलरामाने त्याला सावरून धरले. त्यावेळी या घोड्याने आपले पुढचे दोन पाय श्रीकृष्णाच्या छातीवर ठेवले आणि तो श्रीकृष्णाला पाडण्याचा प्रयत्न करणार इतक्यात भगवंताने म्हणजे श्रीकृष्णाने आपल्या डाव्या हाताने त्याचे मानेभोवतीचे केस घट्ट पकडले आणि उजवा हात त्याच्या तोंडात घातला. तो हात इतका मोठा केला की त्याचा जबडा अगदी फाटून गेला.
कारण त्यावेळेला भगवंताने त्या आपल्या हातात संपूर्ण बळ लावले होते आणि अशा रीतीने त्याचा जबडा फाडून तो दोन भागात त्याला वेगळा करून त्याला ठार केले. असा हा केशी या नावाने प्रसिद्ध झाला. तर गीतेच्या 18व्यात याला पृथक केशिनी सूदन असे म्हटले आहे. तर याचा अर्थ असा आहे की अर्जुन भगवंताला सांगतोय की तू जसं त्या केशी राक्षसाला ठार मारलंस कसं, तर त्याचा जबडा दोन भागात वेगळा करून, अगदी त्याचप्रमाणे तू मला त्याग आणि संन्यास पूर्णपणे अगदी वेगवेगळे करून सांग, त्याचा अर्थ मला अतिशय वेगळेपणाने तू समजून सांग. असे हा अर्जुनाने इथे पृथक केशी सूदन अशा या नावाने याचा उल्लेख केलेला आढळतो. पुढील नाम आहे हरिही. हरण करणारा, अज्ञानरूप संसार कारणासहित नाहीसा करणारा. गजेंद्राचा पाय मगरीने पकडला होता. त्यावेळी गजेंद्राने नारायणाचे स्मरण केले, त्याच्या नावाचा धावा केला. तेव्हा भगवंताने धावत येऊन मगरीच्या जबड्यातून या गजेंद्राची सुटका केली, त्याला मृत्यूपासून वाचवले. त्यावेळी घेतलेला अवतार म्हणजेच हा हरी. अशी गोष्ट या हरी अवताराची सांगितली जाते. पण हरी शब्दाचा अर्थ आपण सुरुवातीला पाहिला की हरण करणारा तो हरी, तो सर्व मायेचे हरण करतो, आपल्या भक्तांचे सर्व पाप ताप दुःख रोग इत्यादीचे हरण करतो, म्हणजेच ते नाहीसे करतो. ज्ञानदेव म्हणतात एक नाम हरी द्वैत नाम दुरी. म्हणजे एक हरीचे नाव घेतले की दुसरे नावच उरत नाही, कारण की तिथला द्वैत भाव संपून जातो, म्हणजे तो आपल्याला संपवून टाकतो तो हरी. तर विनोबाजी सांगतात की रामकृष्ण या नावाबरोबर हरी नाम घेतले जाते. वारकरी लोकांचा तर हा नाममंत्रच आहे. हरी म्हणजे सर्व वैषम्य हरण करतो तो. रामाने सत्यनिष्ठा शिकवली तर कृष्णाने अनासक्त कर्मभोग शिकवला. अनासक्तीशिवाय प्रेम नाही आणि सर्वांवर प्रेम करता आल्याशिवाय अनासक्ती नाही. मग हरिनामाने किंवा या अवताराने आपल्याला काय शिकवले तर करुणा शिकवली. म्हणून तो गजेंद्रासाठी धावत आला. आपल्या धर्मात या तीनही गोष्टी एका पाठोपाठ एक येत गेल्या. राम कृष्ण हरी म्हणजेच सत्य, प्रेम आणि करुणा, यातच आपल्या धर्माचे सारे सार आहे. खरे तर हे तीन गुण सर्व धर्मांचे सुद्धा सारच आहेत. हिंदू धर्मात भगवंताचे सत्यस्वरूप श्रेष्ठ मानले जाते.
सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म असे वचन आहे. तर ख्रिश्चन धर्मात गॉड is love म्हणतात, म्हणजे परमेश्वराचे प्रेमस्वरूप सर्वश्रेष्ठ मानले आहे. तर इस्लाममध्ये रहम निररहीम म्हटले आहे, म्हणजेच करुणामय स्वरूप सर्वश्रेष्ठ मानलेले आहे. अशा रीतीने राम कृष्ण हरीमध्ये जगातील सर्व धर्मांचे सार सामावलेले आहे. अनेक ठिकाणी हरी बोल हरी बोल असा नामघोष करण्याची सुद्धा पद्धत आहे. पुढील नाम आहे कामदेव. <clears throat> Kamadeva हे खरे तर त्याचेच रूप आहे. अंतःकरणात कामना उत्पन्न करणारा तोच आहे. मात्र धर्मादी चारी पुरुषार्थ प्राप्त करण्याची इच्छा करणारे या कामदेवाचीच कामना करतात, म्हणून तो कामदेव या नावाने प्रसिद्ध आहे. कामदेवाचे एक नाव मदन असेही आहे. हा मदनच प्राणीमात्रात इच्छा म्हणजे कामना निर्माण करतो. विनोबाजी याबाबत सांगतात की काम म्हणजे आसक्ती. कोणाविषयी तरी प्रेम, कोणाविषयी तरी दुरावा असला की त्यातून काम उत्पन्न होतो. काम म्हणजे मुळातच प्रेरणा. कोणतेही काम करण्यासाठी मूलतः प्रेरणा हवीच आणि ती या कामातून म्हणजे इच्छेतून मिळते. ती खरं तर चांगली वस्तू आहे. ती नसेल तर कोणतेच व्यवहार होऊ शकणार नाहीत, कारण आपल्या मनात जर कोणतीच इच्छा नसेल तर आपण कुठलाच व्यवहार करणार नाही, आपण काहीच करणार नाही. म्हणजे आपल्याला चांगले मार्क मिळवायची अशी इच्छा निर्माण नसेल तर आपण अभ्यास करणार नाही. तर त्याच्यामुळे हा काम जर नसेल तर सगळीकडे नकारार्थी गोष्टी घडत राहतात. पण हा काम जो आहे तर तो थोडासा अग्नीसारखा आहे. म्हणजे असं पहा की अग्नीचा सदुपयोगही असतो. म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी, अन्न शिजवण्यासाठी ह्या अग्नीची अत्यंत गरज असते. तसेच यज्ञकर्मादी सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा अग्नीचा उपयोग असतोच. पण ह्या अग्नीचा एक दुरुपयोगी आहे, तो म्हणजे तो जरी चुकून कशाला लागला तरी तो ती गोष्ट जाळून भस्मसात करतो. तसंच या कामाचं आहे. तुमच्या कामना, तुमच्या इच्छा जर चांगल्या असतील तर त्याचे चांगले फळ तुम्हाला निश्चित मिळते. पण ह्या जर चांगल्या नसतील तर त्यातून चांगल्या घटना किंवा चांगल्या गोष्टी घडू शकत नाहीत. असा हा कामदेव आहे आणि हा नारायणाचेच रूप आहे.
पुढील नाम आहे कामपाल. आपल्या मनात कामना निर्माण होतात, या कामनांचे रक्षण करणारा किंवा या कामना पूर्ण करणारा, तसेच आपल्या अंतःकरणात कामना उत्पन्न करणारा, अशा अनेक गोष्टी हाच आहे. म्हणून याचे नाव कामपाल असे आहे. या कामना पूर्ण करणं तोच करू शकतो. कामना म्हणजे अनेक प्रकारच्या उपभोग्य वस्तूंविषयीची वासना किंवा इच्छा. आणि खरंच या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला या भगवंताची मदतीची अत्यंत गरजच असते. पुढील नाम आहे कामी. कामना करणारा, इच्छा असलेला किंवा कामना पूर्ण झालेला असा हा भगवंत स्वतः पूर्ण काम आहे. असे असले तरी तो कामना निर्माण करतो, कारण या विश्वाचा व्यापार अखंडपणे सुरू राहण्यासाठी त्याला या गोष्टी कराव्याच लागतात. मात्र त्याला स्वतःला यातून काहीच मिळवायचे नसते, कारण आपण पाहिले की तो स्वतः पूर्ण काम आहे, त्याला कशाचीच इच्छा नसते. पुढील नाम आहे कांत. कांत म्हणजे सुंदर शरीर धारण करणारा, अत्यंत सुस्वरूप, प्रियकराच्या रूपात असलेला किंवा सुंदर कांती असलेला असा सरळ सरळ अर्थ सांगितला जातो. तसेच क म्हणजे ब्रह्मदेव. या ब्रह्मदेवाचा अंत कोणालाही लागत नाही. कामनांचा सुद्धा अंत कोणाला लागत नाही. त्या अनेक असतात. नुसत्या त्या अनेक म्हणजे संख्येने नाही, तर त्या प्रकारांनी अनेक असतात. म्हणजे त्या अनेक असून त्या अनेक प्रकारच्या असतात, त्या मोजता येत नाहीत. या कामना एका मागोमाग एक निर्माण होत असतात, म्हणून त्याचा अंत कोणालाच पाहता येत नाही. कृतागम. आगम म्हणजे शास्त्र, वेद, स्मृती, दर्शने इत्यादी. ती त्यांनी रचली आहेत. त्यांनी म्हणजे भगवंतांनी रचलेली आहेत. भगवंताच्या पासूनच यांची निर्मिती झालेली आहे. कारण कामापासून मानवाला मुक्ती मिळवण्यासाठी यांनी त्याची निर्मिती केलेली आहे, असा हा कृतागम या नावाने प्रसिद्ध आहे. पुढील नाम आहे अनिर्देश्य वपुः. ज्याचे स्वरूप असे किंवा या प्रकारचे आहे असे सांगता येत नाही, कारण भगवान हा गुणातीत आहे, त्याचा अंत लागत नाही. तसेच तो बोट करून किंवा खुणेने कोणालाच दाखवता येत नाही, कारण हा सर्वव्यापी असल्यामुळे हा अमुक एक भगवान आहे असं सांगता येत नाही. त्याच्याचमुळे याला अनिर्देश वपू असे नाव मिळालेलं आहे.
एक अरविंदांची गोष्ट अशी सांगितली जाते की उत्तर पार्याचे भाषणाच्या वेळी श्री अरविंद म्हणाले की मला तर इथे सर्वत्र नारायणच दिसत आहे. त्याची हकीकत अशी सांगतात की बॉम्ब खटल्यातून अरविंदांची तुरुंगातून मुक्तता झाली. ते खरे तर क्रांतिकारकांचे प्रमुख नेते होते. ते सुटून आल्यावर त्यांचे भाषण आयोजित करण्यात आले होते आणि आज काहीतरी आपल्याला पुढच्या योजना ऐकायला मिळतील, नवीन काय करायचं ह्याच्याबाबत अरविंद बोलतील असं लोकांना वाटत होतं आणि तिथे अफाट जनसमुदाय जमला होता. व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते. थोड्याच वेळात श्री अरविंद व्यासपीठावर आले. त्यांनी माईक हातात घेतला आणि आता भाषणाला सुरुवात होणार. इतक्यात काही न बोलता अरविंद खाली बसले. आता या संयोजकांना काही कळेना की नेमके काय झाले असेल, म्हणून त्यांनी अरविंदांना विचारले की काय झालं, इथे काही गैरसोय आहे का, तुम्हाला काही त्रास आहे का? तेव्हा श्री अरविंद म्हणाले की अहो, मला ना आत्ता काही बोलताच येत नाहीये, कारण माझ्यासमोर मला सगळीकडे सर्वत्र इथे फक्त नारायणच दिसतोय. याचं कारण असं सांगितलं जातं की तुरुंगात असताना श्री अरविंदांना प्रत्यक्ष नारायणाने दर्शन दिले होते. त्या दर्शनानंतर त्यांच्यात आमूलाग्र बदल झाला होता. क्रांतिकारक अरविंदांचे महर्षी अरविंद झाले होते, म्हणूनच ते सर्वत्र असलेल्या नारायणाची अनुभूती घेत होते. सर्वत्र असलेला असा हा नारायण यालाच अनिर्देश वपू असे म्हटले जाते. पुढील नाम आहे विष्णू, ज्याच्या कांतीने सर्व पृथ्वी आकाश व्यापून टाकले आहे. सर्वांना व्यापून टाकणारा, सर्वांचे भरण पोषण करणारा असा हा विष्णू. तसेच हा विष्णू सर्वांमध्ये चैतन्य रूपाने राहतो. व्यापणे हा त्याचा स्वभाव आहे. सर्वांना अंतर्बाह्य व्यापून टाकतो. देश, काल, वस्तू, स्वरूप यांच्यामुळे जो कधीही मर्यादित होत नाही. विष्णू या शब्दात विष हा धातू आहे. सर्वांना व्यापून राहतो तो विष्णू. त्याच्याचमुळे हे विश्व नटलेले आहे. समुद्र, नद्या, पर्वत, झाडे, चंद्र, सूर्य, तारे, आकाश इत्यादी सर्व याचेच ऐश्वर आहे. असा विश्वरूपाने नटलेला तो नारायण विष्णू या नावाने ओळखला जातो. आणि विशेष म्हणजे येथील सर्व गोष्टी फक्त आणि फक्त त्याच्याच मालकीच्या आहेत.
वीर, पराक्रमी. वी या धातूच्या अर्थाप्रमाणे गमन करणारा, व्यापणारा, निर्माण करणारा, तो तेजस्वी आणि उपभोग घेणारा आहे. विश्वाची निर्मिती करण्या इतका तो शूरवीर आहे, म्हणून वीर या नावाने तो प्रसिद्ध झाला आहे. पुढील नाम आहे अनंत. अनंत म्हणजे मर्यादा रहित, अमर्याद, देश काल वस्तू यांनी न बांधला जाणारा, कधीही नाश न पावणारा, व्यापक, नित्य, ज्याच्या सामर्थ्याचा, सद्गुणांचा अंतपार लागत नाही, त्याला आदी आणि अंत नाही, म्हणून त्याचे नाव अनंत असे आहे. विनोबाजी सांगतात की परमेश्वराच्या नावांना खरंच अंत नाही. उपनिषदेही सत्यम ज्ञानम अशी त्याच्या ईश्वराची दोनच स्वरूप लक्षणे सांगतात आणि त्याच्या अधिक वर्णनाच्या भरीस न पडता केवळ अनंतम असे म्हणून मोकळी होतात. अनंत नामी म्हणजे वेगळ्या भाषेत अनामीच म्हणायचा. म्हणूनच सगळीच नावे बाजूला सारून त्याला केवळ देव असे म्हटले जाते. आपल्या मुलांना जर विचारलं की अरे तुझ्या बाबांचं नाव काय, तर तो म्हणतो की माझ्या बाबांचं नाव बाबाच. तसंच या देवाचे नाव काय, तर ते देवच आहे. ईश्वराचे गुण अनंत आहेत, त्या गुणांचे चिंतन मनन अशक्यप्राय आहे. परंतु मानवाने किंवा साधकाने त्यातील एखादा गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न निश्चितच करावा.